भोईवाडा पोलीस स्टेशनमध्ये मोबाईल चोरीचा एक गुन्हा दाखल होता. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखेचे घटक 2चे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे आणि त्यांच्या टीमनं ACP Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये केला, ज्याच्यामध्ये सजाउद्दीन मोहम्मद खय्याद उर्फ गुड्डू हा राहणारा कौसा मुंब्राचा आहे. तो आरोपी निष्पन्न झाला, त्याला ताब्यामध्ये घेतलं. त्याच्याकडून अजून 9 गुन्हे अधिकचे निष्पन्न झाले, ज्याच्यामध्ये मोबाईल चोरी झालेली होती. ते मोबाईल देखील रिकव्हर केलेले आहेत, जप्त केलेले आहेत. त्याचबरोबर घटक 2, घटक 3 कल्याण आणि घटक 4 उल्हासनगर आणि गुन्हे शाखेच्या इतर घटकांनी CEIR पोर्टलच्या माध्यमातून एकूण 103 मोबाईल जे चोरीला गेले होते किंवा गहाळ झाले होते, हरवले होते, असे 103 मोबाईल देखील आम्ही परत मिळवलेले आहेत किंवा तपासामध्ये निष्पन्न करून जप्त केलेले आहेत. त्या अनुषंगाने एकूण जवळपास 15,75,000चे मोबाईल आतापर्यंत तपासामध्ये जप्त केलेले आहेत, निष्पन्न केले आहेत. 103 मोबाईल जे आहेत, जे CEIR पोर्टलच्या माध्यमातून मिळालेले आहेत, ते काय गहाळ झालेले होते किंवा चोरी पण झाली असण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहे. सध्या एक आरोपी आहे जो भिवंडीच्या गुन्ह्यामध्ये आरोपी अटक आहे. त्याच्याकडून एकूण 10 मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत तपासामध्ये.